नमस्कार, तुम्ही पाहू शकता आपल्या फोडणीच्या वरणाचा कलर, स्टेक्चर आणि किती घट्टसर अशी आपली डाळ झालेली आहे. आता आपण त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे तुरीची अर्धी वाटी डाळ घेतलेली होती आणि ती मी अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. अर्ध्या तास भिजत ठेवल्यामुळे त्याच्यामधला त्याच्यावर असलेले केमिकल निघून जातं. दुसरी गोष्ट, जर कुणाला गॅस किंवा पित्ताचा त्रास होत असेल तुरीच्या डाळीमुळे तर तो कमी होतो. आता मी ह्या फोडणीच्या डाळीसाठी काही साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण बारीक चिरून, हिरवी मिरची 2 आणि एक छोटं टमॅटो घेतलेले आहे. आता आपण नॉनस्टिक कुकर गॅसवर गरम करायला ठेवला आहे. त्यातलं तेल गरम झाले की मी सुरुवातीला फोडणीसाठी मोहरी टाकणार आहे. मोहरी आणि जिरे आपली फोडणी व्यवस्थित अशी बसली तरच आपली ही डाळ टेस्टी होते. जिरे आणि मोहरी छान असे तडतडले की त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकून घेणार आहे. हिरवी मिरची टाकून झाली की त्यामध्येच आपण लसूणचे काप, कढीपत्ता टाकून एकाद मिनिट आपण हलवून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कट केलेले टमॅटो, हिंग, हळद टाकून एक 5 मिनटं आपण हे सर्व परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं टमॅटो परतले किती सुंदर कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्येच आपण भिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेऊया आणि त्यावर चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एखाद मिनिट हलवून मी इथे अर्धी वाटी तुरीची डाळ भिजवून घेतलेली होती, त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आणि कुकरचे झाकण लावून एक 4 ते 5 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला 5 मिनटं हाय ठेवणार आहे आणि नंतरचे मी गॅसची फ्लेम लो ठेवून 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपला कुकर थंड झाल्यानंतर आपली वरण किती सुंदर झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे रवीने हटवून घेणार आहे आणि त्यानंतर मी ते बाऊलमध्ये काढून घेते. बाऊलमध्ये काढल्यानंतर मी त्याच्यावर तुपाची धार टाकणार आहे.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले फोडणीचे वरण तयार झालेले आहे. त्याला कलर्स, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने आपले फोडणीचे वरण तयार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.